आमच्या बालपणी खाण्यासाठी जे म्हणजे तेल जे यायचं, एक तर शेंगदाणा, तीळ, करडई, कोकणामध्ये नारळाचं असायचं आणि UP Bihar या याच्यामध्ये मोहरीचं, म्हणजे जे सरसोचं म्हटलं जातं. पण त्यावेळेस मी त्यावेळेसपासून पाहतोय की जी बरीचशी मंडळी हे मोहाचं तेल प्युरिफाय करून वापरतात. त्यांच्या ज्या काही पारंपरिक पद्धती आहेत, तेल काढायचं, घाण्यावर तेल काढायचं, ते उकळायचं, गाळून घ्यायचं, पुन्हा उकळायचं, गाळून घ्यायचं, त्यात थोडा हिंग टाकायचा, त्याच्यामुळे त्यातल्या बऱ्याचशा इम्प्युरिटीज कमी होत होत्या. आता टेक्नॉलॉजी आलेल्या आहेत, त्यामुळे आपण त्या इम्प्युरिटीज बऱ्यापैकी क्लिअर करू शकतो. माझं एखादं असं माळरान असलं, समजा 1 हेक्टर 2 हेक्टर माळरान असलं, तर त्यामध्ये जर कधी मी साधारण 25 बाय 25वर जर कधी याची लागवड केली मोहाची, किंवा साधारण 25च्या ऐवजी 20 किंवा 22 फुटावर लागवड केली, 20 फुटावर जर कधी केली तर माझे 250 झाडं बसतात. आणि ह्या 250 झाडं झालीत की त्याच्यामध्ये सुरुवातीला मला काही याच्यामध्ये इंटरक्रॉप काही घेता आलं तर ते मी घेईल. पण साधारण एक 4 ते 5 वर्षाची ही झाडं 4 वर्षाची झाली की याच्यामध्ये मी कॉफीची लागवड करून त्यापासून एक चांगलं उत्पन्न मिळवू शकतो. साधारण एक झाड 30 ते 40 किलो टोळंबी म्हणजे मोहाचं बी देतं आणि त्याच्यापासून 40 किलोपासून 40% साधारण 16 म्हणजे आपण 15 किलो जर कधी तेल म्हटलं, एका झाडापासून 15च्या ऐवजी आपण 12 किलो जरी म्हटलं तर आपले 250 झाडं येतात, तर आपण 2.5-3 टनापर्यंत तेल एका हेक्टरमध्ये आपण म्हणजे त्या हिशोबाने आपले गणित आहे ते करावे लागतील. तेल काढून ते प्युरिफाय जर कधी केलं तर आपल्याला साधारण एका हेक्टरमध्ये आपण ही लागवड किंवा एका एकरमध्ये लागवड केली तर 25 फुटावर लागवड केली 600 तर 70 झाडं बसतात. 70 झाडापासून आपल्याला साधारण 2.5 टनापर्यंत टोळंबी मिळते आणि 1 टनापर्यंत तेल मिळतं. ते ज्यावेळेस प्युरिफाय करतं त्याच्यातनं 5% 7% कमी होतं. म्हणजे एकंदरीत आपण 1 टन तेल एका एकरपासून मिळवू शकतो. आता 150 रुपये किलो जरी म्हटलं तर 1.5 लाखाचं तेल झालं.
पुन्हा पेंड जे आहे तुम्हाला ती आपण तेल खाद्यतेलामध्ये जर कधी हे वापरत असू, पेंड गुरांना वापरू शकतात, पण त्याच्यात थोडंसं टॉक्सिक असल्यामुळे आपण पेंड ऑर्गॅनिक मॅन्युअरमध्ये वापरू शकतो. पेंडीची किंमत जर कधी गृहीत धरली तर मग आपल्याला 1 एकर मोहापासून चांगलं उत्पन्न मिळू शकतं. आता खाद्यतेलामध्ये आपण जे सोयाबीन वापरतोय, सूर्यफूल वापरतोय, यांच्यावर दरवेळेस आपण पाहतो हे जेनेटिकली मॉडिफाय केलेली तेलं आहेत. याच्यावर बऱ्याच प्रकारचे स्प्रे घेतले जातात, बुरशीनाशक, त्यात आळी येते, त्या आळीवर आपण बरेचसे स्प्रे घेतो आणि हे जे आहेत हे आपल्या शरीरामध्ये ते अंशांशाने ते आपल्या शरीरात जाता राहतात. मोहावर कुठल्या स्प्रेची गरज पडत नाही. मोहाची फुलं आपल्याला ॲडिशनल उत्पन्न देऊ शकतात. लोकांना मोहाच्या फुलाची फक्त दारू माहिती आहे, पण मोहाच्या फुलांपासून लाडू वगैरे खाद्यपदार्थ बऱ्यापैकी होऊ शकतात. याच्या बऱ्याचशा रेसिपी यूट्यूबवर पाहायला मिळतील. याचं जर कधी एकंदरीत उत्पन्न बघितलं आपण, जे पारंपरिक शेती करतो, आपला उद्देश असा आहे की एक तर नॉन पेरिशेबल म्हणजे नाशवंत नको, एक दुसरी गोष्ट लेबर ओरिएंटेड आपल्याला गोष्टी टाळायच्या. जर कधी असल्याला आपल्याला मजूर मिळत नसेल, मी बांधावरून शेती करतोय, मी लावून दिलं 1 एकर मोह लावून दिलं, 70 झाडं माझी लागली, त्याच्यानंतर ती झाडं वाढत राहिली, ती 5व्या 6व्या 7व्या वर्षी फुलं द्यायला सुरुवात करायची, 8व्या 10व्या वर्षी त्यापासून एक चांगलं उत्पन्न मिळू शकतं. आणि मोहाची झाडं ज्यावेळेस वाढतील त्यामध्ये मी कॉफी लागवड करू शकतो. कॉफी माझ्या माहितीप्रमाणे काही वर्षापूर्वी काहीतरी 20-25 सिल्लोडला वगैरे त्यांनी लागवड केली होती. अशा बऱ्याचशा काही गोष्टी आहेत त्याच्या ह्याच्यामध्ये की आपण त्याची लागवड करू शकतो आणि त्यापासून एक वेगळं उत्पन्न घेऊ शकतो. माळरान असल्यामुळे त्या ठिकाणी नांगरटी, कोळपणी याची गरज नाही आहे. फक्त सुरुवातीला आपली झाडं जपणे आणि वाढवणे आणि त्यानंतर त्या झाडांमध्ये जर कधी आपण कॉफीची लागवड केली तर आपल्याला एक चांगलं उत्पन्न मिळू शकतं. हा प्रयोग करायलाही काही हरकत नाही आहे. मोहाचं तेल हे खाद्यतेलामध्ये आता याच्यामध्ये बऱ्याच टेक्नॉलॉजी हे झालेल्या आहेत. आपण घरी तेल काढू शकतो, ते प्युरिफाय करू शकतो. तर मग जर कधी एकंदरीत आपण त्याची कॉस्ट काढली, आज जर कधी आपण मोहाचं तेल आज याला म्हणजे विकत घ्यायला गेलो तर 350 रुपये किलो आहे. त्यामधनं त्याची बाय प्रॉडक्ट आहेत आणखीन, नुसती ढेप किंवा पेंड हे बाय प्रॉडक्ट नाही आहे, आणखीन बरीचशी बाय प्रॉडक्ट आहे त्याच्यामधनं. ते प्युरिफाय करताना जे काही जो गाळ निघतो, ज्याला आपण त्यांचं जे डिंक किंवा रेझिन म्हटला जातो, तो गाळ सोप इंडस्ट्रीसाठी किंवा आणखीन काही गोष्टी ज्या आहेत, काही ठिकाणी त्याच्यावर थोडासा अभ्यास जर कधी केला तर डोक्याला लावायचं तेल किंवा मसाजसाठी तेल यासुद्धा गोष्टी आपण त्यापासून तयार करू शकतो. आणि ह्या आपण स्वतः तयार केल्यात आणि ही टेक्नॉलॉजी आता कठीण राहिलेली नाही आहे. आपल्याला यूट्यूबवर पाहायला मिळतील किंवा ह्याच्यावर अभ्यास करूनही त्याचं हे मिळू शकतं. या पद्धतीने जर कधी शेती केली तर जी ज्यांची माळरानं पडलेली आहेत त्या माळरानावर सुद्धा आपण शेती करून एक सर्टन उत्पन्न जे आहे ते घेऊ शकतो. आता माझं 5 एकरचं समजा जर कधी माळरान असलं या हिशोबाने केलं तर माझं उत्पन्न किती जाऊ शकतं आपण कॅल्क्युलेशन करू शकतो. त्याच्यामध्ये पुन्हा कॉफी आहे किंवा आणखीन समजा आता हा भाग आहे हा मराठवाडा, विदर्भ वगैरे याच्यामध्ये हाच भाग समजा जर कधी हा मधला जो पट्टा आहे म्हणजे सह्याद्रीचा उतार वगैरे जो आहे त्याच्या ह्याच्यामध्ये आपण मोहाची शेती करू शकतो. त्यामध्ये जायफळ लावू शकतो, त्यामध्ये बरेच मसाल्याचे पदार्थ घेऊ शकतो. परमेश्वरांनी कोकणाला निसर्ग दिलेला आहे, कोकणाला जिवंतपणा दिलेला आहे. पूर्वी आमचे एक प्राध्यापक होते, ते म्हणे तिथं जर कधी माणूस उभा केला मातीत तर त्याला सुद्धा म्हणे फुलं फुटतील, इतकं कोकण समृद्ध आहे हवामानाच्या संदर्भामध्ये. तर बऱ्याचशा गोष्टी आपण यात करू शकतो. अजूनही पुढच्या व्हिडिओमध्ये आणखीन वेगवेगळ्या एक बांधावर उगवणाऱ्या बऱ्याचशा वनस्पती आहे की जी आपण गवत म्हणून काढून फेकतो, अक्षरशः गवत म्हणून वीड म्हणून काढून फेकतो, यापासून सुद्धा आपल्याला उत्पन्न घेऊ शकतो. उदाहरणार्थ एक तरोटा आहे, याच्यावर आपण एक पुढे आणखीन एक डिटेल व्हिडिओ करणार आहोत की बांधावर आपल्याकडे काय काय उगवतं, त्याचं आयडेंटिफिकेशन आणि त्याचं मार्केट काय आहे, आणि पुढे भविष्यामध्ये जे हे कोणी लागवड करणार असतील तर यासाठी आपण हा एक प्रयत्न करतोय. ज्या औषध ह्याच्यातल्या ज्या कंपन्या आहेत त्यांच्याशी संपर्क करून त्या त्या एरियामधनं काय होऊ शकतं आणि काय त्यांना ते आपण प्रोक्युअर करू शकतो. ऑलरेडी आपण दोघा तिघांशी बोललेलोही आहोत आणि त्यांचीसुद्धा या बाबतीत तयारी आहे. असं जर कधी होत असेल तर मग एक कंपनी आणि उत्पादक याची लिंक आपण जोडू शकतो. धन्यवाद. सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा जर योग्य वाटलं तर.